संभाजी ब्रिगेडचे प्रफुल्ल वाघ यांची पत्रकार परिषद संपन्न. मस्साजोग बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरण आणि श्रीमती सारिका बापूराव सोनवणे यांच्या फसवणूक करून वारंवार अत्याचार करणारे अक्काचा अक्का म्हणजेच अण्णासाहेब मोरे उपाध्ये गुरुमाऊली यांच्याविषयी पुरावे पत्रकार परिषदेमध्ये सादर करून वाल्मिक कराड यांच्यासह अण्णासाहेब मोरे आणि बडे राजकीय नेत्यांचा सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे संबंध असून या दोन्ही प्रकरणाला न्याय मिळावा म्हणून प्रफुल्ल वाघ यांनी नाशिकच्या शासकीय विश्रामगृह येथे नुकतीच पत्रकार परिषद घेऊन त्या संबंधित पुरावे प्रसार माध्यमांपुढे सादर केले. या दोन्ही प्रकरणांना न्याय न मिळाल्यास संभाजी ब्रिगेडच्या वतीने गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या आश्रमासमोर आंदोलन छेडण्यात येईल अशी प्रतिक्रिया प्रफुल्ल वाघ यांनी प्रसारमाध्यमांना दिली. यावेळी संभाजी ब्रिगेडचे विकी गायधनी, नितीन काळे, अनिल आहेर, मंगेश पाटील, अमोल जाधव, अक्षय आठवले, निखिल झाळुंखे, लकी बावस्कर यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित होते.
ती आम्हाला
एक एक विषय क्लिअर करा. एक तर सारिका सोनवणे विषय क्लिअर करा किंवा मुंडे क्लिअर करा.
आपण सुरुवातीला वाल्मिक कराड हा विषय घेऊ.
हा, कारण तो महत्वाचा आहे.
सुरुवातीला वाल्मिक कराड हा विषय घेऊ, त्यानंतर सारिका बाबूराव सोनवणे या विषयाकडे जाऊ.
हा, ठीक आहे.
सर्वात प्रथम तृप्तीताई देसाई यांनी जो आरोप केला का 15 आणि 16 डिसेंबरला वाल्मिक कराड त्र्यंबकेश्वरच्या दिंडोरीच्या आश्रमामध्ये होता. मग तो आश्रम कुठला? तर गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे, श्रीराम खंडेराव मोरे यांचाच आश्रम. आणि 15 आणि 16 तारखेचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी घ्यायला पाहिजे होते. त्यानंतर एक महिना उलटून गेलाय. एक महिना उलटून गेल्यानंतर आमचा गृहमंत्र्यांना प्रश्न आहे की एवढे सगळे पुरावे उपलब्ध असताना सुद्धा तुम्ही त्याला अटक का आणि त्याला अटक का झाली नाही, त्याला अटक का झाली नाही? आणि दुसरी गोष्ट का याच्यात यांचे लागे बांधे कसे ते सांगतो. कृष्णा चाटे हा फार छोटा आरोपी, पण यांचा जो वारंवार धस साहेब जे सांगताय आकाचा आका आकाचा आका, तर आम्ही पण सांगतो आकाच्या आकाचा आका म्हणजे हाताचा शोध न घेता मेंदूचा शोध घेणं जास्त गरजेचं आहे. तर हा त्याचा सह आरोपी होणं पण तितकाच गरजेचा विषय वाटतो. त्यामध्ये प्रामुख्यानं धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे आता धनंजय मुंडे जरी आता बाजूला असले पण फडणवीसांनी त्यांचा राजीनामा देखील घेतला नाही. अजित पवारांची तेवढी जबाबदारी आहे, एकनाथ शिंदेची तेवढी जबाबदारी आहे. हे कृषी मंत्री असताना यांनी काय काय कुदबे केले हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आपले माध्यम प्रतिनिधी पण सांगता ही गोष्ट. म्हणून आमचा असा थेट आरोप आहे का गुरुमाऊलीला या प्रकरणाशी संबंधित ठेवून गुरुमाऊलीचा देखील तिथं सहआरोपी केलं पाहिजे. आमच्या भावाची हत्या त्या ठिकाणी झालेली. आणि हो
प्रफुल्ल भाऊ, एकच मिनिट, तुमचं असं म्हणणं आहे का गुरु माऊली म्हणजे आकाचा आका आहे गुरु माऊली?
हो, 100% नाव घेऊन सांगतोय मी. धस साहेबांसारखं त्यांना राजकीय काही जे राजकीय गोष्टी असतील त्यांच्या म्हणून ते बोलत नसतील, मी थेट सांगतोय, आकाच्या आकाचा आका गुरु माऊली.
काही आर्थिक संबंध आहे का दोघांचे?
100% यांची देवाणघेवाण आता आणि त्या प्रकार म्हणजे आता या प्रकरणाशी आर्थिक देवाणघेवाण आहे की नाही निश्चित माहिती नाही, या प्रकरणावर मी निश्चित सांगू नाही शकणार, म्हणजे आम्ही काय हवेत गोष्टी करणार नाही, पण यांचे लागे बांधे फार पूर्वीपासून आहेत आणि यांच्या इथले जे काही प्रकरण असतील, जे काळे यांचे जे काही काळे गोरे धंदे याच्यात धनंजय मुंडेंचा सहभाग असतो. आणि त्या प्रकरणात सुद्धा म्हणजे आता आपण सारिका सोनवणेबद्दल बोलू. सारिका बाबूराव सोनवणे 3 ऑक्टोबर 2023ला आमच्याकडे आली. त्याच्यानंतर 8 दिवसांनी आम्ही गुरुमाऊलीच्या मुलाला भेटलो, त्यांच्या त्र्यंबकेश्वरच्या आश्रमात जाऊन भेटलो, त्यांना आम्ही सगळी झालेली घटना सांगितली. त्यांना सांगितलं त्या महिलेने आमच्याकडे काही कागद दिलेले, ते कागद त्यांना दाखवले, त्याच्यावर त्यांचं समाधान झालं. त्याच्यानंतर त्यांनी विचारलं मला मध्यम मार्ग सांगा. मध्यम मार्ग सांगितल्यानंतर आमचे 4-5 सहकारी होते, त्यांनी सांगितलं मध्यम मार्ग याच्यात फक्त एकच का तुम्ही तिला आई म्हणून स्वीकारलं पाहिजे आणि तुमच्या बापाने तिला बायको म्हणून स्वीकारलं पाहिजे, समाजात एक वेगळा मेसेज जाईल. पण यांनी त्याच्यात टाळाटाळ टाळाटाळ करत करत त्याच्यानंतर त्यांनी काय केलं की आम्ही या प्रकरणाचा जास्त फॉलोअप त्यांचा घ्यायला लागलो आणि कधी समक्ष भेटून किंवा कोणाच्या ते गिरासे होते त्यांच्या माध्यमातून भेटण्याचा प्रयत्न केला. अनेक वेळा आम्ही काही माध्यम प्रतिनिधींना पण मी 2-3 माध्यम प्रतिनिधींना देखील सांगितलं होतं का त्यांचे कसे कॉन्टॅक्ट होईल बा आणि त्या महिलेला न्याय द्यायचा. त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, त्या महिलेने आर्थिक त्यांच्याकडे काही मागणी केली अशा पद्धतीचं त्यांनी समोर आणलं. आणि जर त्या महिलेचा आरोप गुरुमाऊलीवर होता थेट, तर निंब शिरसाट नावाचं प्रकरण आलं कुठून?
पण ते पुढे का नाही आलं?
मग तेच सांगतोय का यांनी सगळी स्वतःची यंत्रणा सरकारमधले काही लोक वापरून, पोलीस प्रशासन वापरून यांनी हे प्रकरण दाबलं.
पण मग ते आता तुम्ही बोलताय ते याच्या आधी का नाही बोलत?
त्याचं कारण आहे ना सर, आम्ही आतापर्यंत तेच सांगतोय, आम्ही दबावाला बळी पडलो होतो हे तुमच्या माध्यमांसमोर कबूल करतोय. आम्ही हे माध्यमांसमोर का कबूल करतोय की आतापर्यंत त्यांनी एक वर्ष आम्हाला अशाच पद्धतीचा धाक दाखवून, कदाचित बघा इथं बसलेल्या प्रत्येकाला तुम्ही माध्यम प्रतिनिधी जरी असले तरी तुम्हाला देखील कुटुंब आहे, मला देखील कुटुंब आहे, तर त्याचाच आम्ही कुठेतरी धाक बाळगून होतो का यांनी कुठेतरी आमचा घातपात करायला नको. आणि या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना ही गोष्ट माहिती आहे. अनेक वेळा हे सहकारी सुद्धा बोलले का आपण एकदा कुठेतरी त्या खोलापर्यंत गेलो पाहिजे, आपण ती पत्रकार परिषद घेऊन तो विषय त्या पत्रकारांच्या स्वाधीन तो केला पाहिजे. पण वारंवार तशाच पद्धतीच्या गोष्टी येत असताना मी तर एकटा टार्गेट होईल या अनुषंगानं ही गोष्ट मला माहीत होती, म्हणून मी आता तुमच्या पत्रकार बांधवांसमोर हे सगळं क्लिअर सांगतोय.
या पुढची काय भूमिका आहे आता संभाजी ब्रिगेड?
आता यानंतरची भूमिका ही राहील का आता हे प्रकरण आम्ही तुम्हाला देतोय, या प्रकरणातनं जर का आता तुमच्या माध्यमांमधून त्यांना जर अक्कल आली, तर त्याच्यानंतर कमीत कमी देवेंद्र फडणवीस त्याच्यातून बोध घेतील, त्या धनंजय मुंडेचा राजीनामा घेतील आणि यांच्यावर कार्यवाही करतील. आणि जर कार्यवाही नाही झाली तर संभाजी ब्रिगेड तीव्र स्वरूपाचं आंदोलन त्यांच्याच दालनासमोर करू. आम्हाला आता तिथं गोळ्या लागल्या तरी चालतील, कारण आमच्या मागे कोणीतरी उभं राहणार निश्चित आहे, याचा विश्वास आम्हाला पटलेला आहे.
आश्रमात जाऊन आपण आंदोलन करणार.
तुम्ही आता सांगितलंय का आमच्यावर दबाव होता.
कुटुंबातलं 3 मुलं आणि गुरुमाऊली स्वतः यांनी विविध प्रकारचे मेसेज लोकांपर्यंत पोहोचवून आमच्यापर्यंत त्या बातम्या आणायच्या आणि आम्हाला दहशतीत ठेवायचं. आम्हाला 3 ते 4 वेळा ते भेटले सुद्धा, त्यांनी समोर गेल्यावर त्यांचं रूप वेगळं असतं. आमची पाठ फिरल्यानंतर त्यांनी त्यांच्या यंत्रणा हलवायला सुरुवात केली का सरकार सुद्धा त्यांचं ऐकतं, अशा पद्धतीचं आजपर्यंत आम्ही ऐकलेलं आहे.
आता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.